नंबर डेकर सोमा, अरे तिकडं नेत्यांना तिकडं, तू जाऊ नको तिथं नंबर टाकायला, बरोबर घेऊन येतील तिथं.
हॅलो, आत्ताच या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी राजेंद्रजी बनसोडे यांचं आगमन झालेलं आहे.
दहा सुटला. गड क्रमांक दहा या मैदानातील पळतोय.
त्यांचं सुद्धा पांडुरंग पाटील नवले सत्कार करीत आहेत.
लढत चालू आहे दहा मध्ये कोण बाजी मारणार? आटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. दुरळ्यात लढत चालू आहे. पाड्याला सुंदर गाडी पळते. तास क्रमांक तीन वरती अतिशय सुंदर.
ब्लॅक ब्लॅकचा साज.
राजेंद्रजी बनसोडे यांचा या ठिकाणी पांडुरंग पाटील नवले सत्कार करीत आहेत.
येऊ द्या अकरा ते वीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या अकरा ते वीस वाले. आणि गड क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी बकासूर पहलवान ग्रुप कानमोडी, ज्ञानेश्वर चव्हाण, डॉक्टर प्रज्योत वाघमोडे यांचा मथुर, जय बजरंग बली प्रसन्न, सार्थक रामेश्वर काळे, विष्णू बोरुडे यांचा लक्ष या गाडीचा एक नंबर आला. सुंदर गाडी पळाली मथुर आणि लक्षाची गाडी सेमीला पात्र. सोमा भाऊ आपल्याला इथं बोलवले.
हॅलो.
अकरा ते वीस वाले, अकरा ते वीस चे बैलगाडी मालक चला गाड्या जाऊ द्या पटपट खाली. आणि पुढचे गट या ठिकाणी जाहीर केले जाते. ज्यांच्या गाड्या निघल्या नाहीत त्यांनी इथं या आणि कान उघडे ठेवा आणि ऐका. एसटीसी वाले कॅमेरा इथं फिरवा.
अय सोमा भाऊ.